मान्य उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा शिक्षण मंत्री यांना आता अ, प्राथमिक इयत्ता चौथी ते नववीच्या परीक्षा आता होत आहेत. आणखी तारीख मला वाटते डिक्लेअर झाली नाही. तर दिनांक दहा एप्रिल किंवा बारा एप्रिलच्या अगोदर प्राथमिक विद्यार्थ्यांच्या परीक्षा ह्या प्रशासनाने घ्याव्यात. सन्मान्य शिक्षण मंत्र्यांनी याची दखल घ्यावी, मुख्यमंत्र्यांनी घ्यावी. कारण आता या एप्रिल महिन्यातच एवढं असं आताच एवढं ऊन आहे मार्चमध्ये, तर एप्रिल महिन्यामध्ये अ, याच्यापेक्षाही अ, दुप्पट उन्हाचं टेम्परेचर वाढू शकते. त्याच्यामुळं अ, शालेय विद्यार्थी आता अ, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवीपर्यंत, नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचं वयोमान काय राहणार आहे? दहा ते बारा वर्षापर्यंत, तेरा वर्षापर्यंत त्यांना कसल्याही प्रकारची इजा, कसल्याही प्रकारचं त्यांचं नुकसान होऊ नये, अ, या अनुषंगानंच आपण अ, उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत सन्माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांना निवेदन दिलेलं आहे.